बाहेर मस्त पाऊस आणि पावसाळ्यात फक्त येणारे भोपळ्याची पानं. पावसामध्येही भरपूर मिळतात, बाजारात विकत मिळतात. अळूवडीसारख्या नाहीत, थोड्या वेगळ्या झटपट होणाऱ्या आपण वड्या बघ बघणार आहोत. ह्याच्यामध्ये चिंच गूळ नाही वापरणार आहे, गूळ ऑप्शनल आहे, चिंच वगैरे वापरायची गरज नाही. साधं बेसन वापरून करणार आहोत. मोठी पानं आहेत, त्याला थोडं काटेरी असं पानांवर एक हे असतं, ते लाटण्याने थोडंसं आपण चेपून घ्यायचं. बेसन घेतले अंदाजे दहा बारा पानं आहेत आणि बेसन घेतलं एक कप. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, मालवणी मसाला वापरते दोन ते तीन चमचे, तिखट किती हवं त्याप्रमाणे. आलं लसूण पेस्टमध्ये म्हणजे हिरवी मिरची पण असते, त्यामुळे ती जरा तिखट असते. धना पावडर, जिरा पावडर, हळद, मीठ, बस. आणि पाणी घालून हे छान मिश्रण एकजीव करणार आहे. याच्यात काहीच नाही वापरणार आहे. ओ पाव चमचा ओवा वापरू शकता, हिंग टाकणार आहे पाव चमचा, मीठ चवीनुसार आणि पाणी घालून छान मिश्रण हे एकजीव करून घेणार आहे. ह्याला एक भोपळ्याच्या पानांना एक अप्रतिम अशी गोडूस चव असते, त्यामुळे मी गूळ वापरलं नाही आहे. तुम्हाला हवं तर थोडंसं पाव चमचा गूळ वापरू शकता. आता हे मिक्सरचं जे मी आलं लसूण वाटलेलं तेच मिक्सरतून पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बॅटर छान असं अळूवडीसाठी जसं बनवतो भजीसाठी वगैरे पातळ तसंच बनवायचं आहे. खूप पातळ नाही बनवायचं आहे, कारण ही पानं थोडीशी सॉफ्ट असतात, त्यामुळे बॅटर थोडं घट्टच ठेवा. पानांना छान असं ते स्प्रेड झालं पाहिजे. त्याच्यानंतर अळूवडीला जसे आपण लेअर लावतो आणि बॅटर स्प्रेड करतो, सेम तसंच आपल्याला बॅटर स्प्रेड करायचं आहे. ह्याच्यामध्ये मसाला वापरायचा नसेल तर मिरची पेस्ट वापरू शकता तुम्ही, आवडीनुसार तुमच्या. धने बडीशेप क्रश करूनही टाकू शकता. हे जे मसाले आहेत ना, हे तुम्ही आवडी काळी मिरी क्रश करून टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. दरवेळी मी वेगवेगळ्या प्रकारात करत असते, तर तसं मी ह्यावेळी सिंपल झटपट केलं आहे. पानांना लावून घ्या. पानं पहिली लाटणीने थोडीशी ना त्याच्यावर ते असे काटेरी देठ असतात, ते लाटणीने असे चेपून घ्यायचे. तर बॅटर लावून घेऊया. एका पानावर एक चमचा दोन चमचे, तुम्हाला आवडेल तसं. जास्त लावायचं जास्त लावा, कमी लावायचं कमी, कसंही स्प्रेड करून घेऊया. मोठीच असतात ही पानं.
आता त्याच्यावर दुसरं पान ठेवणार आपण. छान असा त्याचा गुंडा होईल त्याप्रमाणे तुम्ही लेअर लावा. खूप पानं असतील तर बाजूला वगैरे ठेवून वगैरे असं ॲडजस्ट करून तुम्ही हे करा, कारण स्टीम करायला जी तुम्ही चाळणी घेणार त्याच्या मापात ते बसलं पाहिजे, ते पण हे करा, लक्ष द्या. की गुंडाळी केल्यानंतर मध्ये सुरी मोठी केली तर मध्ये सुरीने कापा, दोन भाग करा आणि मग स्टीम करा. स्टीम केल्यानंतर सेट व्हायला द्या. मी गरम गरम कापल्यात कारण लगेच खायच्या होत्या. थोड्या सेट हो थंड गार करायला द्या. फ्रीजमध्ये ठेवलं तर उत्तम, बाहेर पण गार करून वड्या कापल्या तरी छान होतात. लेअर बघा कसे लावलेत मी, आणि जेवढं माझ्याकडे बॅटर आहे तेवढं मी सगळ्या पानांना वापरून घेतलं. दहा बारा पानं होती. काही देठ आणि पा दोन तीन फाटलेली पानं ठेवली आहेत मी नंतर भाजीमध्ये यूज करण्यासाठी, आणि काही अशी थोडी फाटकी होती ती त्याला व्यवस्थित आकार देऊन ती सेट केली. आता घडी घालताना दोन्ही बाजूने अशी घडी घाला आणि त्याची छान अशी गुंडाळी करा आणि एक साधारण वीस मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये तेल लावायचं आहे चाळणीला आणि प्रीहीट करायला ठेवायचं आहे ते पाणी, कारण ते लगेच छान असं स्टीम होतं. बघा वीस मिनिटांनी स्टीम केलं आहे, गरम गरमच कापते, पण तुम्ही गार करा आणि वड्या करा आणि तव्यामध्ये तेल टाकून दोन्ही बाजूने कुरकुरीत शॅलो फ्राय करा की आपल्या भोपळ्याच्या वड्या, पानांच्या वड्या तयार आहेत खाण्यासाठी.